नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी रविभवन परिसरामध्ये आहे आणि रविभवन परिसरामध्ये चंद्रशेखर आझाद यांची जी पार्टी आहे तिथे तरुणांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे चंद्रशेखर आझाद जे रावण आहेत त्यांचे जे हात आहेत ते मजबूत होताना दिसत आहे. नागपुरातून ते मजबूत होताना दिसत आहे. दीक्षाभूमी ही नागपुरातच आहे आणि या दीक्षाभूमीतून आता या तरुणांनी चंद्रशेखर आझाद जे रावण आहेत त्यांचे हात मजबूत करण्याचा आता संकल्प केलेला आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अथांग करोडे आहे. मी आता सध्याला बुद्धिस्ट युथ ऑर्गनायझेशन आणि राजकीय पक्षामध्ये काम करीत होतो आणि आज हे भव्य पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आम्ही युवकांच्या नेतृत्वामध्ये संपन्न केला.
जे खासदार आहेत चंद्रशेखर आझाद त्यांचे हात तुम्ही आज नागपुरातून मजबूत करत आहात, महाराष्ट्रातून मजबूत करत आहात, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला असं वाटत आहे की जे चंद्रशेखर भाई जे UPमध्ये जे करिश्मा त्यांनी करून दाखवला आणि स्वतःच्या बळावर नगिना लोकसभेमध्ये ते जिंकून लोकसभेमध्ये गेले, तसंच बळ देण्यासाठी, तसंच महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधारांना बळ देण्यासाठी आम्ही सगळे तरुण एकत्र आलेलो आहोत आणि चंद्रशेखर भाईंना हमखासपणे त्यांचे जेही आदेश असेल त्यांना मानून या महाराष्ट्रामध्ये नई क्रांती युवकांच्या नेतृत्वामध्ये घडवू, असाच आमचा प्रयत्न राहील.
चंद्रशेखर आझाद यांनी प्रथमच खासदार म्हणून निवडून गेलेत आणि आता महाराष्ट्रामध्ये आता आमदारकीची निवडणुका आहेत. आता तुम्ही प्रवेश केलेला आहात, काय म्हणजे तुमचा अजेंडा काय राहणार आणि निवडणुकी लढणार का तुम्ही?
डेफिनेटली जेव्हा चंद्रशेखर भाईंनी भीम आर्मीनंतर आझाद समाज पार्टी बनवली तर आमचा प्रमुख उद्देश हा राजकीय परिवर्तनाचा होता आणि हे आम्ही इथे हमखास एक हमी देऊ शकतो की येणाऱ्या विधानसभामध्ये आम्ही आझाद समाज पार्टीमार्फत युवकांच्या नेतृत्वामध्ये या विधानसभा इलेक्शनमध्ये परिवर्तन करून दाखवू, हेच आम्ही एक निर्धार आम्ही मनात केलेला आहे.
या अगोदर कुठल्या पक्षात वगैरे होते का तुम्ही?
हो, मी माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवक्ता पदावर नागपूर शहरामध्ये होतो.
इतक्या मोठ्या पार्टीमध्ये होते, आंबेडकर साहेबांचे तुम्ही म्हणजे जवळचे होते, वंचित बहुजन आघाडीमध्ये होते, का सोडलं तुम्ही वंचित बहुजन आघाडी?
आम्ही वंचित बहुजन आघाडी असा काही वैचारिक मतभेद नाही, पण लोकसभेमध्ये जेव्हा चंद्रशेखर आझाद भाईंनी एक अपील केली होती की या महाराष्ट्रामध्ये, तमिळनाडूमध्ये, हरियाणामध्ये आपण मिळून एक नवी क्रांती घडू, त्याच अनुषंगाने आम्ही आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केला. तसा काही वादविवाद आणि काही असा वंचित बहुजन आघाडीबद्दल आमचा हे नाही आहे.
नाही, पण तुम्ही एकदमच वंचित बहुजन आघाडीला सोडचिठ्ठी दिली आणि दुसऱ्याला हाताशी धरलं, म्हणजे चंद्रशेखर आझाद उत्तर प्रदेशचे जे आहेत त्यांना तुम्ही हाताशी धरलं आणि यांना सोडचिठ्ठी दिली आंबेडकर साहेबांना. काही म्हणजे काही असं काही मतभेद वगैरे झाले का?
नाही, सोशल इंजिनिअरिंग बाळासाहेब आंबेडकर पण करत आहेत आणि सोशल इंजिनिअरिंगचा फॉर्म्युला आमचासुद्धा आहे. ते सोशल इंजिनिअरिंग आदिवासी विमुक्त भटके जमाती यांना मिळून करत आहेत आणि आमचा जे सोशल इंजिनिअरिंग राहील ते युवकांना पकडून राहील, म्हणून आम्ही आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
किती वर्ष तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये होते?
मी 2018पासून वंचित बहुजन आघाडीमध्ये उत्तर नागपूर IT सेलपासून तर प्रवक्ता पदावर गेलेलो आहे. 6 वर्ष झाले आहे मला टोटल.
आता चंद्रशेखर आझाद यांच्या पार्टीमध्ये गेलात, आता ही पार्टी सोडणार का तुम्ही?
आम्ही जेव्हापर्यंत हे श्वास घेऊ तेव्हापर्यंत आझाद समाज पार्टीमध्ये राहू.
असा संकल्प वंचितमध्येही केला असेल?
संकल्प तर वंचितमध्ये संकल्प असा नव्हता. वंचितमध्ये मी खूप तरुण वयामध्ये प्रवेश केला होता आणि जसं जसं मला परिपक्वता आली तसं तसं मला युवकांची आणि सोशल इंजिनिअरिंगचे वेगळे पॅरामीटर्स मी गृहीत धरले. त्या अनुषंगाने मी आता हे वचन आझाद समाज पार्टीमध्येच दिला. या अगोदर मी तरुण वयामध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये गेल्यामुळे ते वचन मी तिथे दिला नव्हता.
अथांग तुला शुभेच्छा आहेत आमच्या इकडनं. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव अनिकेत मेश्राम.
तुम्ही सुद्धा आता आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. भीम आर्मी चंद्रशेखर आझाद यांचे तुम्ही हात मजबूत करत आहात, काय सांगाल?
बोलायचं झालं म्हटलं तर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका पार्श्वभूमी ठेवून, समोर ठेवून, डोळ्यासमोर ठेवून आणि कुठंतरी या देशात समता प्रस्थापित होईल आणि आझाद समाज पार्टी हा पक्षच समतेवर आधारित आहे. या देशात दलित, वंचित, शोषित समाजावर कुठेही अन्याय अत्याचार हो आणि त्यावेळेस आपल्या संसदेतला एकमेव आवाज म्हणजे भाई चंद्रशेखर आझाद. त्या आवाजाला आम्ही अपील देऊन आणि त्या आवाजासोबत राहून आणि त्यांची जी सोशल इंजिनिअरिंग आहे ते बघूनच आम्ही आझाद समाज पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
या अगोदर कुठे होतेत का तुम्ही, की हे प्रथमच आहे तुमचं? म्हणजे पक्षात तुम्ही पहिले होते का कुठल्या?
या अगोदर अनेक पक्षात काम केलेलं आहे. सामाजिक संघटनेत जास्त माझं काम होतं. सामाजिक संघटनेतून मी इकडे आलो आहे.
म्हणजे कुठल्या पक्षात होते तुम्ही?
मी वंचितमध्ये होतो, मी भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा राहिलेलो आहो. आणि म्हणायचं झालं तर वंचित बहुजन आघाडी चांगला पक्ष आहे. बाळासाहेब आंबेडकर आमचे राष्ट्रीय नेते आहेत. भारतीय जनता पक्षात सुद्धा होतो. प्रश्न हा आहे की इतका मोठा भारतीय जनता पक्ष जो या देशात सत्तेवर आहे, प्रश्न असा विचारायला पाहिजे की एवढा मोठा पक्षाला तो सोडून का बरं आला?
नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये होते तुम्ही, पण तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये सुद्धा होते. समतेचा विचार ते सुद्धा देतात. मग आता तुम्ही चंद्रशेखर आझाद यांच्या पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहात, ते समतेचा संदेश देतात, मग वंचित बहुजन आघाडीमध्येच का नाही राहिले?
हां, वंचित बहुजन आघाडीमध्ये का नाही राहिले याचं कारण हे आहे की 2019च्या ज्या लोकसभा निवडणुकीत झाला आणि तिथे आपला दारुण पराभव झाला. कुठेतरी आपली जी हे होती, आपले जे विचार होते ते कुठेतरी नुकसानदायक झाले आणि आपलेसुद्धा खासदार काही ठिकाणी निवडून नाही आले आणि काही ठिकाणी दुसरेसुद्धा नाही आले. आणि सोशल इंजिनिअरिंग जर करायची आहे आपल्याला तर मला असं वाटते की बाळासाहेबांची सोशल इंजिनिअरिंग हे सुद्धा चांगलेली आहे, पण आझाद समाज पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि महाराष्ट्र लेवलवर प्रकाश आंबेडकर साहेब चांगलं काम करतात, परंतु एक अथांग विचार करून आणि या अथांग विचारसरणीमुळेच आपण या आझाद समाज पक्षात प्रवेश केला आहे.
आझाद समाज पक्षामध्ये का प्रवेश केलेला आहे? तर अथांग विचार करून हा आम्ही प्रवेश केलेला आहे असे नागपूरचे तरुण म्हणत आहेत. आणि चंद्रशेखर आझाद (रावण) यांचे हात मजबूत केलेले आहे. काही तरुणीसुद्धा माझ्यासोबत आहेत, आपण त्यांनाही विचारू. या ना समोर, या ना, या समोर या. तुम्ही घाबरता कशाला? <laughs> हा, काय नाव आहे तुमचं?
ग्रीष्मा नारनवरे.
तुम्ही आज आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. चंद्रशेखर आझाद यांचे हात तुम्ही मजबूत करत आहात आणि तेही नागपुरातून, जिथे बाबासाहेबांनी इथे धम्म दीक्षा घेतली, या भूमीतून तुम्ही आज नवीन क्रांती करत आहात.
हो, तर आज सगळे युवक युवती इथे जमलेले होते. आणखी आज सगळ्यांनी पक्षप्रवेश घेतला. तर आमचा उद्देश हेच आहे की आम्हाला पुढच्या येणाऱ्या पिढीला एक बदलाव म्हणून आम्ही इथे पक्षप्रवेश केला आहे की आम्ही आज जसं जे डिप्राईव्ह सेशन आहेत या जे स्लम एरियाज आहेत तिथे आजही जे मुलं आहेत ते शिक्षणासाठी धडपड करतात, त्यांना तिथे शिक्षणासाठी खूप स्ट्रगल करावं लागते. तर आम्हाला असं वाटते की आम्ही जर या पक्षामध्ये आलो, जसं चंद्रशेखर भाई आज संसदेमध्ये येऊन एकच व्यक्ती आहे आपल्या समाजाचा जो संसदमध्ये येऊन त्यांनी एवढी मोठी क्रांती घडवली, तर आम्ही हे युवक पण पुढच्या क्या बोलते उसके पुढच्या सत्रात हां.
निश्चितच पुढच्या म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चंद्रशेखर आझाद यांची जो पक्ष आहे तो महाराष्ट्रामध्ये मजबूत होणारच, कारण अथांगसारखे तरुण त्यांच्या पक्षामध्ये आहेत, त्यांनी प्रवेश केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीत होते, त्यांनी पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला आणि आता चंद्रशेखर आझाद यांच्या पार्टीमध्ये गेलेत, तिथेही ते पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतील. माझा एक शेवटचा प्रश्न आहे अथांग तुला की आता तू चंद्रशेखर आझाद यांच्याशी जुडलेला आहे, ते खासदारसुद्धा आहेत, काय वाटते किती लोकांनी तुझ्या इथे म्हणजे नागपुरात किंवा संपूर्ण महाराष्ट्रात किती लोक तुझ्याशी जुडतील?
मला अशी हमी आहे की जे लोक ज्यापर्यंत जसं पथ अंत्योदय असा आपण बघतो सगळीकडे की शेवटच्या पायरीवर बसलेल्या माणसाला सुद्धा न्याय भेटला पाहिजे आणि जितकी आम्ही रीच करू, जितकी आम्ही ग्राउंड लेवलवर काम करू, तितके जास्त लोक, युवक, बुजुर्ग आणि वरिष्ठ लोक आझाद समाज पार्टीमध्ये जुळतील, हेच आमची आशा आहे. आणि महाराष्ट्रातच काय तर पूर्ण भारतामध्ये आम्ही हे भीम आर्मी आझाद समाज पार्टीला वाढू अशीच आमची आशा आहे, असं म्हणून मी आपल्या दर्शक.
हा, आझाद समाज पार्टीमध्ये आज किती लोकांनी प्रवेश केला?
आज आम्ही 72 लोकांनी प्रवेश आझाद समाज पार्टीमध्ये केलेला आहे. 72 लोक.
कुठल्या पक्षात होते, कुठल्या पक्षातले होते?
लोक BSPमधून होते, काही वंचित बहुजन आघाडीमधून होते आणि काही काही सामाजिक संघटना आहेत, कल्याण मित्र, बुद्धिस्ट युथ ऑर्गनायझेशन, या 4-5 संघटना आणि 4-3 पॉलिटिकल पार्टीज होते. BJPचे सुद्धा लोक होते आणि मी सगळ्यांनी एक निर्धार ठरवला आणि आझाद समाज पार्टीमध्ये आज पक्षप्रवेश केला.
निश्चितच अथांग, तुला आमच्या या IBM TV9च्या मार्फत तुला आमच्या शुभेच्छा आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आझाद समाज पार्टीचे उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षासुद्धा आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करतो. तर तुम्हाला मी सांगेल की उत्तर प्रदेशमध्ये तर चंद्रशेखर आझाद (रावण) यांनी बिगुल फोडलेलाच आहे आणि ते स्वतः सांसद म्हणून निवडून आलेले आहे, ते खासदार आहेत. आता महाराष्ट्रातून त्यांनी एक बिगुल फोडलेला आहे. अथांग यांच्या माध्यमातून आज रवी भवन येथे शेकडो तरुणांनी आझाद समाज पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. चंद्रशेखर आझाद (रावण) यांचे हात मजबूत केलेले आहे आणि महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता आझाद समाज पार्टी हे उतरणार आहेत आणि आपले उमेदवार उभे करणार आहे आणि निवडूनसुद्धा आणण्याचा ते संकल्प करणार आहेत. विशेष सांगेल मी, या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये तरुणांना सर्वाधिक संधी आझाद समाज पार्टी ही देणार आहे. तर आपण बघत रहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.